शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे 18 ऑगस्ट 2025. तर आज आपल्या नर्सरीला आणि बागेला भेट देण्यासाठी आज आप यवतमाळवरून काही शेतकरी इथं आले आहेत. तर आता हे शेतकरी म्हणण्यापेक्षा एक अगोदर नोकरदार होते आणि नोकरी सोडून परत आता ते शेतीच्या मागं लागलेत. आणि हे आजचे जे शेतकरी आहेत ते मारेगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळमधले प्रयोगशील शेतकरी आहेत, जे वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करतात आणि तिथल्या लोकांपुढे एक आयडियल काहीतरी ठेवण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्या दृष्टिकोन त्यांनी ह्याच्या अगोदर आंब्याची पण लागवड केली आहे आणि हळदीचं पण पीक ते अतिशय चांगल्या पद्धतीनं घेतात. तर सर्वप्रथम आपण त्यांच्याकडून त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यांना ह्या इथं आल्यानंतर काय काय गोष्टी माहीत पडल्या ते पण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
सर, आपली ओळख सांगा.
माझं नाव असलम खान इसाका खान.
हां.
मी राहणार तसा प्रॉपर वणी आहे. शेती माझी बुलांड्याला आहे आणि संत्रा आणि काही मोसंबी आहेत.
हां.
परंतु आता काही आपलं जे यूट्यूब पाहिलं त्याच्यावर आम्हाला कळलं की बा आंब्याचं पीक लावावं.
हां. हां.
पण त्या अनुषंगाने मी गेल्या वर्षी 400-500 झाड नेलेले आहेत ग्रुपमध्ये.
हां.
अजून ते चांगले वाटले म्हणून अजून आज 1001 झाड नेत आहोत.
हजार रुपये घेत आहे. मागच्या वर्षी पण त्यांनी आपल्या म्हणजे ह्यांचे आणि यांचे बाकीचे म्हणजे जवळजवळ त्यांनी आता हजारच्या आसपास रोपं नेले यांचे वैयक्तिक आणि आणि
घेत झाड नेलं, हा हजार नेले होते. आणि माझ्यासोबत हे गारकडे साहेब बी आलेले आहेत कोलगावचे.
हा.
ते पुढच्या वर्षी ते बी त्यांना तेच पायासाठी मी सोबत आणलेलं होतं.
हा.
ते बी त्याची इच्छा आहे लावायची. ते पुढच्या वर्षी ते आता प्रयोग करतील ते. सांगा आपलं नाव.
प्रयोग करताय.
हो.
आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे विश्वजित गारगाडे, माजी सरपंच, कोलगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आम्ही खानसाहेबासोबत रोपं घ्यायचे होते आंब्याचे, त्याच्यामुळं म्हटलं पाहणं होते, मला लावायचे आहे पुढच्या वर्षी, म्हणून चला म्हटलं पाहून यावं.
हा. हम्म.
तुमचं यूट्यूबवर पण ऐकलं होतं, तर त्यानिमित्तानं साहेब चला म्हणत म्हणून आलो पाहसा बघायसाठी.
हा. बघायसाठी आला.
हां,
तर काल तुम्ही यवतमाळवरून निघाला होता, रात्री पंढरपुराला सकाळी दर्शन घेऊन वगैरे आता तुम्ही इथं आलाय.
दर्शन घेतला आणि
आता मागच्या वेळेस खान साहेब, तुम्ही आता मागच्या वेळेस आपल्याकडे आला होता त्यावेळेस मला वाटतं 2 दिवस इकडे मुक्काम आला होता.
हो, बरोबर आहे, बरोबर.
त्यावेळेस तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरला पण, आमची पण त्यावेळेस बाग वगैरे बघितली.
फिरला फिरला.
आणि ज्यावेळेस तुम्ही आला त्यावेळेस आपलं म्हणजे बाग जी आहे ती मालावर होती.
बागात माल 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 मालावर मालावर
मागच्या वेळेस त्याने बाग बघितली, त्याच्यावर लागलेला माल बघितला आणि रोपं घेऊन गेले. आणि मगाशी तुम्ही सांगितलं की आमच्यासोबत अजून एका ठिकाणी तुम्ही, आता आपण कुणाचं नाव नाही घेणार, बाहेरून पण तुम्ही काही रोपं घेतली होती.
बरोबर.
तर तुम्हाला त्याचं काय म्हणजे फीडबॅक काय त्याबद्दल?
नाही, थोडं थोडं आउटपुट चांगला नाही भेटला, बाकी काही नाही.
बर बरं, आपल्या त्यांची कलम त्याची काय मर वगैरे काय झाली का?
चांगली चांगली, एक नंबर, एक नंबर.
वाढ वगैरे व्यवस्थित?
हो, चांगली.
बरं. आणि तुम्ही जी रोपं घेऊन गेला, मध्ये आधी तुम्ही फोन करता त्यावेळेस तुम्हाला माहिती वगैरे व्यवस्थित मिळते का?
व्यवस्थित भेटते, सहकार्य भेटते, व्यवस्थित भेटते, पूर्ण सहकार्य पूर्ण आहे.
सहकार्य पूर्ण हा भेटतं. तर
आम्ही काहीतरी वेगवेगळं लावून पाहण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आता हळद लावतो, आम्ही
प्रयत्न
हा.
आम्ही वसमतला विकायला आणतो.
हा.
तर प्रत्येक लोकांना काहीतरी वेगळं करायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही वेगवेगळं काहीतरी करून
शेतकऱ्याला सांगितलं आहे की बाबा आता ते बाकीचे आमच्याकडे सोयाबीन कापूस चालते यवतमाळ जिल्ह्यामध्ये, पण तो काही ना काही नवीन करा, काही ना काही
हा. हा. ओके.
हळद लावा,
फळबाग लावा, हे लावा,
हम्म.
काय म्हणतो आपण त्याला, अद्रक लावा, काहीतरी वेगळं करून पहा.
वेगळं करून पहा, कारण की पारंपरिक जे पिकं आपण करतोय त्यापेक्षा जरा वेगळं
हां, हो, हे नेहमीचंच आहे ना,
वेगळं करा आधुनिक.
काहीतरी करा. कारण की आता साहेबांची नोकरी झाली, डिपार्टमेंटला.
सोयाबीन कापूस.
डिपार्टमेंट झालं.
त्यांनी त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र तुम्ही बऱ्यापैकी फिरला असाल.
फिरला सर.
आणि बाहेर फिरून त्यांनी वेगवेगळे अनुभव घेतलेत आणि त्यांची इच्छा आहे की बाबा आपल्यातल्या भागातल्या लोकांनी पण असे काहीतरी वेगळे प्रयोग केले
काहीतरी वेगळं प्रयोग
कारण शेतकरी करायला
पाहिजे,
केले केले पाहिजे,
पाहिजे,
करायला पाहिजेत.
करायला पाहिजे.
करायला पाहिजे. हां.
मग तुम्ही साहेबांना पण आता मागच्या वर्षीपासून घेतलं सोबतीला. आता हळद तुम्ही दोघं करताय,
हो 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 दोघं.
हा हा
हळद करताय, आदर करताय.
हो.
हा
आता हे तुमच्या आज तुम्ही आंबे बघायला आलाय, पुढच्या वर्षी तुम्ही आता आंबे पण करणार आहात.
हा. काय लावू. हा.
कारण की प्रत्येक क्षेत्रात जर असं कोणीतरी आयडियल लागतं पुढं, कोणतरी बाबा मोरक्या लागतो किंवा हा
गाडी लागतं. गाड्यास मोरक्या गाड्यास करायला करणं आवश्यक आहे. कोणाला काय तर काय जागृती करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आम्ही अनुषंगाने आता आम्ही तर लोकांना सांगत आहोत. आता आले ते एक शेतकरी आले ते आमचे
हा आता यांनी पण किरकोळ काय कलम घेतलेत, अनुभव घ्यायला.
हां घेतले, त्यांनी घेतले. आता पुढच्या वर्षी ते बी 2 एकरामध्ये लावायची त्यांची इच्छा आहे, त्यांनी व्यक्त केलेली आहे.
हा हा आणि आता मला आज जर तुम्ही आता की हजारभर रोपं घेतली तर आज रोपं तुम्ही जी घेतली रोपाची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
घेतले. चांगली चांगली चांगली.
रोपं काय पिवळे पडले, जळलेले आहेत,
नाही नाही,
नाही नाही, चांगले चांगले चांगले
मोडके आहेत, रोगट आहेत
रोपांची क्वालिटी
चांगले चांगले चांगले
का फ्रेश आहेत?
चांगली चांगली वाटली.
चांगले.
चांगले आहेत.
हा.
तर तुम्ही जे काय आता शेतकऱ्यांसमोर नवीन हा परत एकदा आला, मागच्या वर्षी आला परत एकदा आला तुम्ही.
चांगली वाटली म्हणून इथं आलो, डायरेक्ट इथं आलो ना. हां, परत परत आलो. यात काही शंका नाही.
हा, तर तुम्ही जे काय आता आंब्याची बाग अजून वाढवताय किंवा शेतकऱ्यांसमोर आता नवीन नवीन तुम्ही एक मॉडेल ठेवताय, नवीन काहीतरी करा म्हणून, त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
हम्म. हो. हम्म. करा करा. धन्यवाद.
आणि तुम्हाला जी काय सहकार्य लागेल आंब्याच्या बाबतीत असेल किंवा इतर पिकाच्या बाबतीत असेल, जेवढं आमच्यानं होईल तेवढं आमच्याकडून सहकार्य तुम्हाला आमच्याकडून म्हणा किंवा सई अग्रो सई नर्सरीकडून मिळेल याची तुम्हाला हमी देतो.
धन्यवाद. ठीक.
धन्यवाद.